बांगलादेश येथे हिंदूवर सुरू असलेल्या अत्याचाराच्या विरोधात मंगळवारी म्हणजेच वीस ऑगस्टला पैठण शहरात अतिभव्य असा हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शहर व परिसरातील मोठ्या संख्येने हिंदू या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी आयोजित जाहीर सभेत हिंदू समाजाच्या वतीने काही संकल्प व ठराव घेण्यात आले. तर पाहुयात कोणते संकल्प आणि ठराव या जन आक्रोश मोर्चात घेण्यात आले व काय म्हणाले या सभेचे प्रमुख वक्ते कमलेश कटारिया. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. सध्या बांगलादेश येथे हिंदू समाजावर हल्ले सुरू असून या अत्याचाराच्या विरोधात मंगळवारी सकल हिंदू समाज पैठणच्या वतीने हिंदू जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मोर्चाची सुरुवात करण्यात आली. तसेच महाराणा प्रताप चौक, बस स्थानक चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक मार्गे खंडोबा चौकात या मोर्चाचे जाहीर सभेत रूपांतर करण्यात आले. यावेळी शहरातील व्यापाऱ्यांनी त्यांचे व्यवहार बंद करून या मोर्चाला पाठिंबा दिला. तसेच शहर व परिसरातील मोठ्या संख्येने हिंदू या मोर्चात सहभागी झाले होते. जाहीर सभेचे प्रमुख वक्ते संकल्प हिंदू राष्ट्र अभियानचे कार्यवाहक कमलेश कटारिया यांनी या विषयावर सविस्तर असे मार्गदर्शन केले. पंडित नेहरू विदेश दौऱ्यावर गेल्यावर सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑपरेशन केले नसते तर मराठवाडा हा पाकिस्तानचा भाग झाला असता. यामुळे देशाचे उपकार म्हणून आपण बेंबीच्या देठापासून भारत माता की जय बोलले पाहिजे, असे कटारिया म्हणाले.
त्यावेळेस चालू होता. पंडित नेहरू जर तीन दिवस परदेश दौऱ्यावर गेले नसते, त्यांच्या मागे सरदार वल्लभभाई पटेलांनी ऑपरेशन पोलो राबवला. तुमच्या आमच्या आजोबा पंजोबांनी त्यांना साथ दिली आणि घरातून काढून काढून सगळे रजाकार मारले आणि आपण या भारत देशात सम्मिलित होऊ शकलो. विचार करा, जर सरदार वल्लभभाई पटेलांना ती कठोर भूमिका घेतली नसती, तुमच्या आमच्या पूर्वजांनी त्यांना साथ दिली नसती, तर तुम्ही आम्ही बांगलादेश सारख्याच एका छोट्या पाकिस्तानमध्ये राहत असलो असतो आणि भारत माता की जय म्हणू शकलो असतो. म्हणून बेंबीच्या देठापासून प्रत्येकानं, प्रत्येक हिंदूंनी, आपण सगळ्यांनी भारत माता की जय म्हटलंच पाहिजे. बोलो भारत माता की.
भारताची परिस्थिती बांगलादेशप्रमाणे होत असून सहा राज्यात हिंदू अल्पसंख्याक बनला आहे.
परिस्थिती बांगलादेशपेक्षा काय वेगळी आहे का? भारतनी टप्प्याटप्प्यानं बांगलादेशच्या उंबरठ्यावर आहे. आपण सगळ्यांना माहिती नसेल, या देशातले आठ राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याक झाले. त्यातल्या त्यात आपला महाराष्ट्र, इथं शतप्रतिशत हिंदू होते एकेकाळी. अठ्ठावीस राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, छत्तीस राज्यांमध्ये महाराष्ट्राचा एकविसावा नंबर लागतो हिंदूंच्या जनसंख्येत. खूप काय भूषणावा गोष्ट नाही आपल्यासाठी. खरं तर लाज लाज वाटली पाहिजे, महाराजांचा प्रदेश आहे आपला. एकविसाव्या क्रमांकावर येतो महाराष्ट्राचा नंबर. म्हणजे हिमाचल सारखा छोटा राज्य आपल्या कितीतरी पुढे.
केरळमध्ये हिंदूंची घरं, गावं दिवसा जाळले जातात का? तिथं पोलिसांचाच रिपोर्ट आहे.
या सभेत जय श्रीरामाचे जयघोष करत काही संकल्प ठराव घेण्यात आले.
जर गरज पडली तर चर्चेतून होत असेल तर सरकारनं कठोर पावलं उचलावी. दुसरी सगळ्यात महत्वाची मागणी, ज्याप्रमाणे धर्माच्या आधारावर मी जी मागणी करतोय पहिल्याच वेळेस मंचावरून तुम्ही करत असेल, त्यामुळे मागणी लक्षात विचार करून ऐका. ज्याप्रमाणे धर्माच्या नावावर भारताचे दोन तुकडे करून पाकिस्तान केला, त्याचप्रमाणे धर्माच्या आधारावर बांगलादेशच्या दीड कोटी हिंदूंसाठी त्या बांगलादेशचे दोन तुकडे करून फक्त आणि फक्त हिंदूंसाठी एका हिंदू राष्ट्राची निर्मिती करा. तुम्ही म्हणाल मागणी तर केली, शक्य कसं आहे? बिलकुल शक्य आहे. पाकिस्तान सत्तेचाळीसला ज्यावेळेस वेगळा झाला, त्याच्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरला भाषेच्या विषयावर त्या पाकिस्तानचे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान दोन भाग केलेत ना. मग जर भाषेच्या विषयावर, भाषेच्या आधारावर त्याचे दोन भाग होऊ शकत असतील तर धर्माच्या आधारावर बांगलादेशचेही दोन तुकडे करून तिथल्या हिंदूंना एक हिंदू राष्ट्र द्या. तिसरी सगळ्यात महत्वाची मागणी, लव जिहाद विरोधात कडक कायदा करावा. आपल्या.
यावेळी सकल हिंदू समाज समाजाच्या वतीने महसूल विभागाला बांगलादेश येथे हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचार रोखण्यासंबंधी उपाययोजना करण्याची मागणी करणारे निवेदन देण्यात आले. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ व विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.